शिर्डीत गेल्या महिनाभरापासून अनैतिक व्यापारावर आळा घालण्यासाठी पोलिसांनी जोरदार मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेत आतापर्यंत तब्बल 4 हॉटेल्स सील करण्यात आली. त्यानंतर आता पालखी रोड लगत असलेल्या हॉटेल क्रांती येथे पोलिसांनी छापा टाकून वेश्या व्यवसायाचा अड्डा उद्ध्वस्त केला. शिर्डी पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून सापळा रचला. त्यानंतर हॉटेलमध्ये प्रत्यक्ष अनैतिक व्यापार सुरू असल्याचं उघड झाल्याने पोलिसांनी धडक कारवाई करत हॉटेल मालक आणि चालकावर अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्यान्वये गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. सदर छाप्यातून 2 पीडित महिलांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना निवारागृहात पाठवण्यात आलं. घटनास्थळावरून सुमारे 32,280 रुपये किमतीचा मुद्देमालही पोलिसांनी जप्त केल्याचं पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांनी स्पष्ट केलं.
Additional SP sir Somnath Waghchaure sir यांचे पथक तसेच आमच्या ऑफिसचे आणि DYSP office Shirdi आणि शिर्डी पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त पथकाने श्रीरामनगर येथील हॉटेल क्रांती येथे अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियमनुसार कारवाई केलेली आहे. या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालतो अशी माहिती ॲडिशनल SP Waghchaure सरांना मिळाली आणि त्या अनुषंगाने पुढील कारवाई करण्यात आली. त्यामध्ये 2 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. हॉटेलचा मॅनेजर प्रवीण शंकर बनसोडे आणि अजय विनायक शिंदे यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि 2 महिलांची सुटका करण्यात आलेली आहे. आणि सदर हॉटेल चालक आणि मालक यांच्याविरुद्ध अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम कलम 3, 4, 5, 7 आणि 8 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
धार्मिक नगरी शिर्डीच्या मध्यवर्ती भागात अशा प्रकारचा अनैतिक धंदा सुरू असल्याचं उघड झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतो. आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळखल्या जाणाऱ्या शिर्डीच्या प्रतिमेला डाग लागतोय अशी नाराजी स्थानिकांकडून व्यक्त केली जाते. तर शहराच्या प्रतिमेला गालबोट लावणाऱ्या कोणत्याही अनैतिक धंद्याला शिर्डीत पाय रोवू दिले जाणार नाही. शहराची बदनामी करणाऱ्यांविरुद्ध कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल असा इशाराही पोलिसांनी दिला. मनीष दवंगे पाटील, SP 24 Taas, Shirdi.